नमस्कार YouTube family, Cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलच्या चवीचा paneer tawa masala. तुम्ही इथे ही रेसिपी पाहू शकता, अजिबात याच्यामध्ये कोणतंही वाटण घातलेलं नाही, अगदी झटपट तयार होते. त्याचबरोबर साधी, सोपी आणि पटकन बनणारी आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, जेणेकरून तुम्हाला ही सविस्तर रेसिपी समजून येईल. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचं आहे, पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की आता याच्यामध्ये घालायचे आहेत पनीरचे क्यूब. पनीर इथे तुम्ही लहान मोठे तुम्हाला हवं त्या साईजमध्ये कट करू शकता. एका बाजूनं छान असं सोनेरी रंगावर आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे परतायचं आहे. आपण ज्या वेळेला पनीर फ्राय करून घेतो तेव्हा तेल हे चांगलं तापलं गेलं पाहिजे, नाहीतर ते जे पनीर आहे ते तव्याला चिकटून राहतं. तर इथे तुम्ही पाहू शकता एका बाजूने छान असं फ्राय झाल्यानंतर इथे मी सर्व जे पनीर आहे ते परतून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने हे आपल्याला सेम पद्धतीने असंच फ्राय करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूनी छान असं पनीर फ्राय झाले, आता बाजूला काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा घालायचा आहे जिरे, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, मसाला वेलची, चार लवंग. आता हे थोडंसं परतून घेऊया. अगदी दहा ते पंधरा सेकंदासाठी हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे छान असे बारीक चॉपरमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हा कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा छान असा तांबूस रंगावर भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटोची प्युरी. तर इथे मी टोमॅटो ही चॉपरलाच बारीक केलेला आहे. इथे दोन टोमॅटो घेऊन ते छान असे चॉपरला बारीक करून घेतले. टोमॅटो सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो परतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही व्यवस्थित अशी सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता याच्यासाठी आपण एक पेस्ट बनवणार आहोत. तर इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक चमचा घातलेला आहे लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा इथे मी paneer masala वापरलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे छान अशी त्याची पेस्ट तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. इकडं कांदा टोमॅटो ही व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे तयार करून घेतलेली पेस्ट. तर संपूर्ण पेस्ट इथं घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यानंतर पेस्ट घातल्यानंतर संपूर्ण पेस्ट एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पेस्ट व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता याच्यावरती ठेवायचं आहे झाकण आणि एक दोन मिनिटांसाठी आपण हे छान असे मसाले शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि छान खमंग वास सुटलेला आहे. आता पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर एवढी कस्तुरी मेथी हातावरती चोळून घ्यायची आहे आणि ती घालायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही इथे जास्त पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण इथे मी एक वाटीच पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले परतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून एक मिनिटासाठी छान अशी उकळी येईपर्यंत वाट पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीर घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाल्यामध्ये पनीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दिसायलाच पहा किती अप्रतिम दिसतंय, चवीला तर भन्नाट लागतं. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर इथे मी दोन मिरच्या उभ्या कट करून घेतल्या त्या घातलेत आणि पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यावरती वरून घालायचं आहे पुन्हा एक चमचा गरम मसाला. गरम मसाला घातल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं पनीर छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम असं हे tawa paneer masala तयार झालेला आहे. जितका हा tawa paneer masala दिसायला अप्रतिम दिसतो तितकाच चवीला भन्नाट लागतो. तुम्ही हा चपातीसोबत पुरीसोबत खाऊ शकता किंवा घरच्या घरी तुम्ही नानही ह्याच्यासोबत बनवू शकता. तर मी नानची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही तीही जाऊन पाहू शकता. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नानचीही लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथेही जाऊन पाहू शकता. आपल्याकडे बऱ्याच वेळेला सणासुदीला किंवा आधीमध्ये पाहुणे येतात, तर अशा वेळी झटपट जर काही चमचमीत बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही छान छान रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झालेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.